ताकद वाढवण्यासाठी चालक काय असतं आणि चालकांचे कुटुंब काय असतात. आता तुम्हाला माहीत असेल, 18,000 रिक्षा चालक आहेत सोलापूर शहरामध्ये आणि त्याचबरोबर 20,000पेक्षा जास्त चालक आहेत जे मालवाहतूक गाड्या चालवतात, तीन चाकी मालवाहतूक गाड्या चालवतात, मोठे गाड्या चालवतात. असे 40,000पेक्षा जास्त चालक आहेत. पण या चालकांची समस्या कधी उचलली का कोणी? या चालकांविषयी कोणी काय सांगितलं का? का म्हणजे आपण राजकीय दृष्टी पण अनाथ आहे. आपला राजकीय प्रवाह जे आहे चालकांचा, हे अनाथ आहे आपण. आपल्या पाठीमागे कोणताही नेता असं नाही जे चालकांची बाजू मांडण्यासाठी. आपल्याला हिट अँड रन कायदा रद्द करण्यासाठी 45 दिवस लागले, 50 रुपये जुलमी दंड रद्द करण्यासाठी 50 दिवस लागले आणि त्याचबरोबर स्टॉप रजिस्ट्रेशनसाठी 2.5 वर्ष लागले. एवढा कालावधी का लागतंय? का म्हणजे आपण राजकीय दृष्टीने, राजकीय पॉवरने कमजोर आहे, आपण अनाथ आहे, आपल्या पाठीमागे कोणी नाही. त्यासाठी महासंघाने एक निर्णय घेतलेला आहे. येणाऱ्या महापालिकेमध्ये, महाराष्ट्रामध्ये महापालिका निवडणूक होत आहे. महाराष्ट्राचे 19 जिल्ह्यामध्ये महासंघ काम करत आहे. 19 जिल्ह्यामध्ये 109 पदाधिकारी. तर आपण महाराष्ट्रामध्ये महापालिकाचे इलेक्शन, जिल्हा परिषदचे इलेक्शन हे चालकांचे प्रतिनिधी म्हणून त्यांना संधी देणार आहे, ते महासंघाचे. आणि सोलापूर शहरात, सोलापूर महापालिकेत कमीत कमी 20 उमेदवार हे फक्त चालक प्रतिनिधी म्हणून असणार आहे, ज्यामध्ये ज्यांचा प्रचार फक्त चालकांसाठी असणार आहे. आम्ही जिंकू किंवा हरू, पण आमचा प्रतिनिधी किती वोट घेतं हे महत्वाचं आहे. आम्ही चालक किती एकजूट आहे आणि चालक आमच्या चालकामध्ये किती अवेअरनेस आहे, किती कुशल आहे हे दाखवण्यासाठी आम्ही या महापालिकेमध्ये कमीत कमी 20 उमेदवार स्वबळावर महासंघ लढवणार आहे.
Vahtuk Sanghatana Sanyukt महासंघाचा.
सर, रिक्षा चालक मुख्यमंत्री होऊ शकतो, नगरसेवक होऊ शकत नाही.
नगरसेवकांचे महापौर पण होऊ शकतो, पण त्यासाठी हे चालकांना जागृत होणे गरजेचं आहे. चालकांना असं वाटायला पाहिजे, नको आम्हाला हिंदू, नको आम्हाला मुस्लिम, आम्हाला आमच्या हक्काचा, जी आमची रोजी आहे, ज्याच्यावर आमचा व्यवसाय आहे, ज्याच्यावर आमचं कुटुंब चालतंय आणि ज्या कुटुंबावर, जे कुटुंब आमच्या व्यवसायावर अवलंबून आहे, ज्यांचा उदरनिर्वाह आमच्यावर आहे, त्या कुटुंबात त्या व्यवसायाची इमानदारी करून आम्ही चालक बांधवाला निवडून आणू, असं एक प्रण आज घेऊ आपण आणि चालकांनाच निवडून आणायचं. चालकांचं जे बोलतोय, चालकांसाठी जे बोलतोय. आणि महापालिकेमध्ये आज आपल्याला फक्त रजिस्ट्रेशनसाठी 2.5 वर्ष लढावं लागले. एक स्टॉप रजिस्ट्रेशनसाठी 2.5 वर्ष लढावं लागले. त्या 2.5 वर्ष आपण जे चपले घसलेले त्या घसू नये म्हणून पुढच्या काळात आपल्याला ताकद मिळायला पाहिजे. त्यासाठी लास्ट गोष्ट, या महापालिकेत आपण 20 उमेदवार चालक प्रतिनिधी म्हणून निवडून देण्याचा एक प्रण आज घेऊन आज आपले माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.